बदनापूर तालुक्यात मेहुणा गावात 21 वर्षाच्या तरुणाला जिवंत जाळल्याचं प्रकरण, दोन जणांना अटक, पण पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह. आरोपींना ताब्यात घेऊनही पोलिसांनी दुसऱ्या दिवशीही संध्याकाळपर्यंत माहिती लपवली. मर्जीतील तुटपुंज्या पत्रकारांना माहिती देऊन पोलिसांनी केले हातवर. पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह. पत्रकारांच्या प्रश्नाच्या भीतीने पोलीस अधीक्षकांनी दिली एक दोन पत्रकारांना चोरून प्रतिक्रिया. आरोपी न्यायालयात हजर केले तरीही पोलिसांनी दिली नाही माहिती. पोलिसांनी माहिती लपवण्याचं कारण काय? जालन्यातील बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात 21 वर्षाच्या तरुणाला जिवंत जाळण्यात आलं आहे. 2 दिवसापूर्वी ही घटना घडली आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांना दिनांक 10 सोमवारी रोजी 4 वाजेच्या सुमारास अटक केली आहे. गणेश मिसाळ आणि बालाजी मिसाळ अशी पोलिसांनी अटक केलेल्या संशयिताची नावं असून हे दोघेही मेहुणा गावातीलच रहिवासी आहे. विशेष म्हणजे मैताचे प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना अटक केली आहे. या दोघांना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं. यावेळी न्यायालयाने त्यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींना दिनांक 10 सोमवारी रोजी 4 वाजेच्या सुमारास अटक करण्यात आली. दुसऱ्या दिवशी आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं. मात्र दुसऱ्या दिवशी 7 ते 8 तासानंतर पोलिसांनी मोजक्याच पत्रकारांना बोलून पोलीस अधीक्षकांनी त्यांना प्रतिक्रिया दिली. वास्तविक पाहता पोलिसांनी या प्रकरणात महत्त्वाची माहिती लपवल्याचा आरोप होत आहे. पोलिसांनी ज्यांना अटक केली त्या दोघांनी कुणाशी मैताचे प्रेमसंबंध आहेत का म्हणून त्याची हत्या केली याचे कारण पोलिसांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये दिलेले नाही. फक्त प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून हत्या केली एवढंच प्रेस नोटमध्ये पोलिसांनी नमूद केलं आहे. पोलिसांनी आरोपींना दुपारी अटक करूनही ही दुसऱ्या दिवशीही माहिती दडवून ठेवण्यामागचे कारण कुणालाही कळू शकलं नाही. ही हत्या झाल्यापासून उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत हे या प्रकरणात तपास करत होते. मात्र आरोपी सापडून काही तास उलटले आणि आरोपींना न्यायालयात हजर केले तरीही पोलिसांनी ही माहिती कुणाला दिली नाही. तुटपुंज्या दोन पत्रकारांना बोलवून पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात दोन संशयित ताब्यात घेऊन त्यांना न्यायालयात हजर केल्याची माहिती चोरून लपवून दिली. पत्रकार अधिकचे प्रश्न विचारून हाल करतील या भीतीपोटी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी चोरून ही माहिती लाळघोट्या पत्रकारांना दिली. त्यामुळे पोलीस या प्रकरणात काही लपवत तर नाही ना, असा प्रश्न निर्माण झालाय. तरी काही पत्रकारांनी नक्कीच पोलिसांकडून काही घोटाळा या प्रकरणात होत आहे अशी शक्यता बोलून दाखवत आहे. त्यामुळे पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.